नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील वाणेगाव येथील सुप्रसिद्ध असलेले राधाकृष्ण मंदिर. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोरच शालिग्राम दगडामध्ये बनलेली राधाकृष्ण सुंदर अशी मूर्ती दिसून येते. सोबतच मावजीबाबा यांची सुंदर अशी मूर्ती. मावजीबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे वाणेगाव. संपूर्ण मंदिराची रचना बघितल्या असता संपूर्ण मंदिराचे जे बांधकाम आहे ते लाल दगडाने झालेले आहे. साधारणतः एकशे तीस वर्ष पूर्वी या मंदिराची रचना झालेली असून जिल्ह्यातील एकमेव हे मंदिर आहे ज्याच्या कळसावर जाण्यासाठी भुयारी मार्ग आहे. येथे जाण्यासाठी खूप कसरत करावी लागते. छोट्या मोठ्या अशा या पायऱ्या आणि ठिकठिकाणी प्रकाश व ऑक्सिजन येण्यासाठी छोट्या मोठ्या खिडक्या केल्या आहेत, ज्यामधून बाहेर बघितल्यावर संपूर्ण निसर्गरम्य वाणेगाव दिसून येते. संपूर्ण मंदिरासाठी जो दगड वापरण्यात आलेला आहे, लाल दगड, तो झाशीवरून मागवण्यात आलेला होता. तुम्ही सुद्धा सुप्रसिद्ध असलेले हे मंदिर वाणेगाव येथे राधाकृष्ण देवस्थानाला एक वेळा अवश्य भेट द्या आणि तुम्ही सुद्धा या मंदिराचा अनुभव घ्या. रामकृष्ण हरी.